बातमीपत्राला सुरुवात करूया पुण्यामधून. पुण्यामध्ये कोयता गँगची दहशत पुन्हा एकदा पाहायला मिळते. मोहम्मदवाडी परिसरातील दुकानांची कोयता गँगनं तोडफोड केली आहे. दुकानदारावर कोयत्यानं हल्ला करण्याचा प्रयत्न देखील यांनी केला. कोयता गँगची पुन्हा एकदा दहशत पुण्यामध्ये पाहायला मिळते. पुण्यामध्ये कोयत्या गँगनं पुन्हा एकदा हाहाकार माजवलाय. कोयता गँगची दहशत आपण सीसीटीव्हीचं हे फुटेज पाहतोय आणि या फुटेजच्या माध्यमातून आपल्या लक्षात येईल की पुन्हा एकदा ही कोयता गँग पुण्यामध्ये सक्रिय झाली आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आता माझ्यासोबत आहेत. रोहन, कोयता गँगची पुन्हा एकदा दहशत पाहायला मिळते. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून अशा पद्धतीच्या जे उपद्रव आहे हा कोयता गँगनं पुण्यामध्ये केला आहे. सातत्यानं ह्या घटना आपल्या समोर येत आहेत. आत्ताची ही काय घटना आहे?
प्रशांत, अगदी बरोबर आहे. अगदी कित्येक महिन्यांपासून किंवा लगभग वर्षभरापासून जे आहे ते कोयता गँगची दहशत संपूर्ण पुणेकर अनुभवत आहेत आणि यावरती अंकुश जो आहे तो कुठल्याही प्रकारचा पोलिसांचा धाक कुठल्याही प्रकारचा या गुन्हेगारांवरती जो आहे तो राहिलेला नसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. काल रात्रीची ही घटना आहे, महमदवाडी परिसरातली ही घटना आहे. यापूर्वी महमदवाडीमध्ये अशा प्रकारची घटना घडलेल्या आहेत. मारामारी, हाणामारी, दोन टोळ्यांमधलं युद्ध हे रोजच त्या सगळ्या संपूर्ण भागामध्ये घडत असतं. परंतु हे सीसीटीव्ही समोर आल्यामुळे आपल्याला या सगळ्याचा किती मोठा जो उपद्रव आहे ते आपल्याला सम-, समजतं. कारण का ज्या पद्धतीने दोघं तिघ जण हातामध्ये कोयता घेऊन येतात आणि कुठलाही प्रकारचा विचार न करता तो कोयता फिरवतात. जर तो टपरीवाल्याला लागला असता तर निश्चितचपणे त्याचा मृत्यू जो आहे तो कोयता गँगच्या माध्यमातून झाला असता.
रोहन, या संदर्भात पोलिसांशी आपली काही चर्चा झाली आहे का?
त्यांच्या
त्यांच्या संदर्भात पोलिसांनी काही अधिक माहिती दिली आहे का? कशा पद्धतीने या सगळ्यांवरती वर्चस्व आणू शकतात पोलीस?
नक्कीच या पोलीस स्टेशनशी आपण चर्चा केली. पोलीस स्टेशनशी चर्चा करून त्यांनी काल रात्री जे आहे तो गुन्हेगारांना आयडेंटिफाय केलेलं आहे. तीन जणांना त्यांनी ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्यांच्यावरती कारवाई देखील केलेली होती. रात्रभर हा सगळा गुन्हा नोंद करण्याचा कार्यक्रम जो आहे तो पुणे पोलिसांकडून केला जात होता. त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल केलेला आहे. परंतु केवळ गुन्हे दाखल करून हे सगळं संपणार आहे का, की याला कायमस्वरूपी हद्दपार करण्यासाठी काहीतरी मोठी मोहीम जी आहे ते पुणे पोलिसांना घ्यावी लागेल हातामध्ये, तरच हे थांबेल. निवडणुकीचा काळ आहे, निवडणुकीच्या काळामध्ये असे प्रकार जे आहेत ते वाढण्याची शक्यता असते आणि यावरती अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांना आवश्यक तो मनुष्यबळ नसल्याचं वारंवार सांगितलं.
नक्कीच नक्कीच
त्यामुळे पोलीस यंत्रणेने यामध्ये कुठेतरी सहभाग घेऊन हे सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रशांत.
नक्कीच धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.